नमस्कार मंडळी. तर सहजच घराच्या बाहेर वॉक करायला म्हणून पडलेली आहे. तर तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर दाखवते. आणि आता झाडांना जी पालवी फुटलेली आहे, म्हणजे बघा विंटरमध्ये जी झाडं अशी वृक्ष झालेली होती, मोकळी झाली होती, त्यांच्यावरती आता छोटे छोटे पानं यायला लागलेली आहेत. आणि प्रत्येक झाडाचा पालवी येण्याचा काळ हा वेगळा आहे. काहींना लवकर आलेली आहे, काहींना आत्ताशी पानं फुटायला लागलेली आहेत आणि प्रत्येक झाडाच्या पानांचा रंग देखील वेगवेगळा आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा, ह्या झाडाला आत्ताशी छोटी छोटी पानं यायला लागलेली आहेत. मी तुम्हाला दाखवते, तशी पानं फुटायला लागलेली आहेत. हे झाड आहे ना, काही दिवसांपूर्वी अशी गुलाबी गुलाबी फुलं होती. आता त्यांचा रंग थोडा व्हाईटिश झालेला आहे. पानं पण बघा, पानं पण थोडीशी अशी मरून रंगाची होती, ती आता ग्रीन व्हायला सुरुवात झाली. खूप छान दिसत आहेत. इथे कम्युनिटी एरियामध्ये असा हा मेलबॉक्स असतो. तर आपला जो अपार्टमेंटचा नंबर असेल ना, प्रत्येक अपार्टमेंटचे नंबर दिलेले असतात आणि इथे तुमचे मेल्स येतात.
आपला हा वाला आणि हा वाला आमच्या मम्मी आपला हे आपला हा आणि हा आहे.
आपला कुठला आहे Viaan room number?
One one five.
Okay, right. <laughs> तर इथे आपल्या अपार्टमेंटच्या नंबरनुसार इथे आपले जे काही मेल्स असतात ते याच्यात ठेवून जातात.
Mom, that is ours. Mama, हे दोन आपलं आहे. Mom, one five fifty.
चलो, तर आत्ता संध्याकाळचे सात वाजत आलेले आहेत. थोडं क्लाउडी आहे आणि रस्त्यावर कोणीही दिसत नाही आहे तुम्हाला बघा. तसं दुपारी थोडा Sunny day होता, त्याच्यामुळे लोक दुपारी बाहेर पडलेली असावीत.
Mercedes.
आत्ता मात्र कोणीही दिसत नाही. काही झाडं अजूनही म्हणजे एकदम छोटीशी पानं आहेत काही झाडांना, किंचित छोटी छोटी अशी यायला लागलेली आहेत.
Chevrolet.
यान चल, किती शांतता आहे बघा, माणसंच दिसत नाही तिकडे. आता हे झाड, या झाडाची पानं किती वेगळी आहेत बघा, अशी एकदम dark brown colour आहे.
Mom, that's no, that's sad.
तुम्हाला जवळून दाखवते मी,
मला घरी जायचं.
खूप वेगळी आहे ती.
ही समोरची झाडं बघा, यांची पूर्णपणे आता पानांनी भरलेली आहेत. ती पानं पण मोठी झालेली आहेत या झाडांची. समोरचं एक झाड बघा, पिंक कलरचं, किती सुंदर दिसतंय. हे सगळं रेंटल अपार्टमेंट्स आहेत.
कुठे?
ही झाडं बघा, पक्ष्यांचे आवाज ऐका. या झाडावर एक पक्षी बसलाय. हा बघा दिसला. ही जी आवाज कड करत जाणारी गाडी आहे समोरची व्हाईटवाली, ती आईस्क्रीमची गाडी आहे. ही आईस्क्रीमची गाडी सगळ्या एरियामधून अशी फिरते. मुलांना आईस्क्रीम घ्यायची असेल तर मुलं गाडी थांबवतात. ही बघा कशी आवाज करत जाते आणि ही बघा सगळीकडून फिरते.
हे बघा कोवळी पानं किती सुंदर दिसत आहेत ही कोवळी पानं. आता ग्रीन व्हायला सगळीकडे असं ग्रीन व्हायला लागलं तर इतकं छान दिसतंय आणि सुंदर दिसतंय. <clears throat> नाही तर विंटरमध्ये खूप असं बोरिंग दिसतं सगळीकडे अशी, कारण झाडांनाही पानं नसतात, थंडी असते, बाहेरही पडता येत नाही. पण आता जसजशी ही झाडांना पालवी फुटायला लागलेली आहे आणि सगळीकडे असं ग्रीन व्हायला लागलेलं आहे तर खूप सुंदर दिसत आहे. आणि वातावरण देखील आता थोडं प्लिझंट व्हायला लागलेलं आहे, थंडी कमी झालेली आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटते आता.